राम राम मंडळी, सध्या उन्हाचा पारा खूप वाढत आहे. आपण बघत आहोत की दररोज वातावरणातील टेम्परेचर हे 40 डिग्रीपेक्षा जास्तच राहत आहे. जालना आणि परिसरामध्ये देखील उष्माघाताचा दुष्परिणाम, उष्माघाताचे काही रुग्ण आपल्याला पाहायला मिळत आहेत. या अनुषंगानेच ही तुमच्याशी काही हितगुज करत आहे. मी डॉक्टर पद्माकर सबनीस, Niramay Hospital, Jalna. उष्माघात म्हणजे शरीरातील तापमान वाढणे. प्रामुख्याने उन्हामध्ये फिरल्यामुळे आपल्या शरीरामध्ये काही बदल होतात. त्यामध्ये काही लक्षणे म्हणजे अंग गरम होणे, म्हणजे अंगात ताप येणे, डोकं गरगरणे, चक्कर येणे, डोकं जड वाटणे, डोकं दुखणे, कधीकधी मळमळ, उलटी, अंगात थकवा येणे, वारंवार तहान लागणे, घसा कोरडा पडणे ही काही लक्षणे आहेत. कॉम्प्लिकेटेड पेशंटला उष्माघातामुळे कधीकधी फिट्स येऊ शकतात, बेशुद्ध पडू शकतात आणि दुर्दैवाने काही रुग्णांचा मृत्यू देखील होऊ शकतो. या अतिशय गंभीर आजारापासून आपण कसं वाचावं ह्याविषयी आता जाणून घेऊया. मित्रांनो, पहिले विचार करा की हा आजार होतो कशामुळे? उष्माघात हा उन्हामध्ये गेल्यामुळे होतो. त्यामुळे उन्हामध्ये जर आपण गेलोच नाही, थंड ठिकाणी बसून राहिलो तर हा आजार होणारच नाही. गरज आहेच बाहेर जायची तर आधी विचारा की खरंच गरज आहे का, आणि जर गरज नसेल तर टाळा. काम खूप आवश्यक असेल तर शक्यतोवर ऊन नसताना, म्हणजे सकाळी 9-10च्या आधी आणि संध्याकाळी 6-7च्या नंतर अशी कामे करावी. काही लोकांना दुपारी उन्हात जायची खूपच गरज असेल तर डोक्याला टोपी वापरणे, रुमाल वापरणे, छत्री किंवा टू व्हीलरचा वापर न करता शक्यतो रिक्षाने प्रवास करणे, जेणेकरून आपण उन्हापासून आपला बचाव करू शकतो. उष्माघात होऊ नये म्हणून वारंवार पाणी पिणे, लिंबू सरबत पिणे किंवा पाणीदार फळे जसं की टरबूज, अननस इत्यादी पदार्थांचं, फळांचं सेवन जास्त करणे, जेणेकरून उष्माघात होणार नाही किंवा त्यापासून आपल्याला टाळता येऊ शकतो. उष्माघाताची लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. घरगुती उपाय शक्यतो करू नयेत, कारण कधीकधी उष्माघात हा जीवघेणा ठरू शकतो. आता मधुमेही रुग्णांबद्दल बोलू. ज्या लोकांना डायबिटीज किंवा मधुमेह असतो अशा रुग्णांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. अशा रुग्णांनी उन्हामध्ये शक्यतोवर जाऊच नये. नियमितपणे शुगर चेक करावी व आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन शुगरचे औषधं बदलून घ्यावीत. बाष्पीभवन झाल्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि पर्यायाने ग्लुकोजचं प्रमाण वाढतं आणि कीटोन नावाचा एक विषारी पदार्थ असतो ज्याचं रक्तामधील प्रमाण वाढल्यामुळे कीटोॲसिडोसिस नावाचा गंभीर स्वरूपाचा आजार सध्या होत आहे. मागच्या काही आठवड्यांपासून कीटोॲसिडोसिसचे रुग्ण वाढत आहेत, म्हणून मुद्दामून हा व्हिडिओ तयार करत आहे.
किटोॲसिडोसिसमध्ये 50% रुग्णांचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी व बीपीच्या रुग्णांनी याच्यामुळं की डिहायड्रेशनमुळे कधीकधी रक्त गोठण्याची शक्ती वाढते आणि रक्त गोठल्यामुळे हार्ट अटॅक किंवा पॅरालिसिस ही गंभीर आजार होऊ शकतात. म्हणून मधुमेह व उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, ऊन अजून 1-1.5 महिना राहणार आहे. ह्या उन्हापासून आपलं स्वतःचं व समाजाचं संरक्षण करावं ही विनंती. धन्यवाद.